जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्ती मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना
जय देव जय देव जय देव जय देव.
जय देव जय देवी. जय देव जय देवी.
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी.
लवथवती विकराळा ब्रह्मांडी माळा विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा केतुण्य चंद्र वाहे दुर्गा. जय देव जय देव जय श्री शंकरा
स्वामी शंकरा आरती
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ
पावे जीवलगा जय देव जय देव. कन्या वेणुनाद
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव.
चंद्रभागे माझे सानू येती पेटका वैष्णव नाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ जय देव जय देव पांडुरंगा रखुमाई वल्लभा जाईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. दत्ताची हा राणा राणा देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता आरती भवचिंता जय देव जय देव.
सर्व कार्यारंभी देवा तुझे करीतो स्मरण दुःख क्लेश विणे होते तेने सर्व निवारण.
आरती राया वैजनाथा मोरया आरती गणराया.
राखावया भारता श्रीदाना मूळ
आरती गणराया वैजनाथा मोरया आरती गणराया.
सती अनुसये पोटी तयासाठी तू साकार ब्रह्मसूत्राचा हे कोण्या सर्वांचा उद्धार.
आरती गणराया वैजनाथा.
आम्ही तो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा जना. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे जना. देवा तुझ्या गातो,
प्रेमे करुणी देवा,
प्रेमे करुणी देवा गुण गातो. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. देवा एकी वासना, रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा. वाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
मागणे
देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आहे. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. देवा देवा ऐशा ठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गाया. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. सदा ऐसे भक्ती राहो आमच्या मनी, देवा आमुच्या मनी.
हे देवा तुम्हा,
हे देवा तुम्हा असे मनी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निर्जाळूनी आयुष्य आता आमची चिंता तुम्हा, आमची
आवासाबांची लज्जा देवा तुम्ही राखावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. आता आमची काही कृपेची सावली, कृपेची सावली देवा करी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. आता आम्हा आज्ञा असावी, आज्ञा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, अनुरायका मागणी हेची आता. तुझ्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुका कोटी. तुझ्या ठिकाणी ठिकाणी निजरूप तुझे पुस्तकाच्या कार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा.
पुढच्या वर्षी.
लवकर या.